आता काय बनवतो आपण?
नूडल्स मंचुरियन बनवतो आपण. दोन टाक, एक नूडल्स चीज पार्सल पण आहे. आता आपण व्हेजिटेबल्स टाकलेले आहेत, ओनियन, कॅप्सिकम. ओनियन टाकलाय, कॅप्सिकम टाकलाय, गार्लिकची पेस्ट टाकलेली आपण याच्यामध्ये. आणि आपण आता नूडल्स मंचुरियन बनवतो आणि एक पार्सल पण हवी आहे मला एका कसं, तर त्यांच्यासाठी नूडल्स चीज फ्रँकी पण, या दोन्हीसाठीचे आपण नूडल्स बनवून घेतो. नूडल्स आपण प्री बॉइल्ड करून ठेवतो.
हे काय आहे?
नूडल्स मंचुरियनमध्ये आपण थोडं मेयोनीज लावतो त्याला खाली आणि थोडा शेजवान सॉस, असं एक सॉस बनवतो आणि तो खाली लावतो. यस, एक व्हेज Frankie 2 मिनिट लागेल. मंचुरियनचे पीसेस आपण यात मिक्स करत नाही, कारण तो क्रंचीनेस मंचुरियनचा तो वाफे, हां, तर तो आपण खाली मंचुरियन्स लावतो असे फ्रँकीमध्ये, जे की तुम्हाला सगळीकडे लागतील टेस्टमध्ये.
निघून जातो.
आ जाओ. तर 70 रुपये परत द्या हो. This is noodles Manchurian. त्याच्यामध्ये थोडा टोमॅटो सॉस लावलेला आहे. ज्यांना स्पायसी हवे असते त्यांच्यासाठी आपण शेजवान एक्स्ट्रा लावतो.
मॅडम, ग्रीन मॅन. हे आता आपले झाले नूडल्स मंचुरियन.
नूडल्स मंचुरियन.
हो.